नमस्कार मित्रांनो, मोठा राजकीय भूकंप काँग्रेसमधील बडा नेता अजित पवार गटाच्या गळाला लागला. 11,000 कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Khamgaon विधानसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आता मजबूत सुरुवात मिळाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आगामी स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार दिलीप कुमार सदानंदा यांनी आज अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृत प्रवेश केला आहे. या प्रवेश सोहळ्यात त्यांच्यासोबत सुमारे 11,000 कार्यकर्ते देखील दाखल झाले आहेत. या पक्ष प्रवेशामुळे अजित पवार गटाला 10,000 हत्तीचं बळ मिळाली असल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. माजी आमदार दिलीप कुमार सदानंदा हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते. गेल्या 40 वर्षापासून त्यांनी काँग्रेसमधून निवडणूक लढवली. मात्र आता त्यांनी काँग्रेसची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आज खामगावमध्ये अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची धुरा बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे सोपवल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेसमधील मोठे नेते पक्षांतर करताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर खामगावमधील काँग्रेसचा एक बडा चेहरा असलेले सदानंदा यांचे पक्षांतर काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे. सदानंदा यांच्या पक्षप्रवेश एक भव्य सोहळ्याच्या माध्यमातून पार पडला. या दिमाखदार सोहळ्यात हजारो नागरिकांची उपस्थिती होती. भर पावसातही कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहून अजित पवार स्वतः भारावून गेले. यावेळी भाषणात त्यांनी जनतेला आश्वासन दिलं. सदानंदा यांना राष्ट्रवादीत कधीच पश्चाताप होणार नाही, त्यांच्या मागे पूर्ण पक्षाची ताकद उभी असेल असं ठामपणे अजित पवार यांनी आपल्या भाषणातून सांगितलं. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये पक्ष ताकदीने सदानंदांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं. दरम्यान घाटाखालील भागात कमकुवत असलेल्या राष्ट्रवादीला माजी आमदार दिलीप कुमार सदानंदा यांच्या माध्यमाने बळ मिळाले असल्याचं बोललं जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.